कुवेतमध्ये तापमान आता हळूहळू बदलत चाललंय. गेल्या महिन्यापर्यंत 48 ते 50 डिग्रीपर्यंतचा कडक उन्हाळा आणि आता थंडीची चाहूल लागली आहे. तापमान हळूहळू कमी होत आहे. प्रत्येकजण हिवाळ्यासाठी आपापल्या पद्धतीने तयारी करतो. कुणी मोठे बदल करतात तर कुणी घराचे पूर्ण मेकओव्हर करतात. पण मी माझं घर एकदम मिनिमल, साध्या आणि सोप्या पद्धतीने हिवाळ्यासाठी तयार करते. जास्त काही न बदलता फक्त गरजेच्या गोष्टी व्यवस्थित करून ठेवते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की हिवाळा सुरू होण्यापूर्वी मी माझं घर कसं तयार करते. कपडे, ब्लँकेट्स, वॉर्डरोब, किचन आणि काही छोटे पण कोझी बदल, सगळं काही स्टेप बाय स्टेप. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी, घर आणि बरंच काही. सगळ्यात आधी मी हा मोठा cloth organizer बाहेर काढते. संपूर्ण हिवाळ्याचे कपडे आणि ब्लँकेट्स मी या एकाच ऑर्गनायझरमध्ये ठेवते, त्यामुळे सगळं एकाच ठिकाणी मिळतं. हिवाळा सुरू होण्याआधी हा ऑर्गनायझर उघडला की सगळं व्यवस्थित बाहेर येतं आणि सॉर्टिंग करणं खूप सोपं जातं. कुवेतमध्ये धूळ खूप असते आणि आमच्या घराला गॅलरी देखील नाही आहे, त्यामुळे ब्लँकेट्स बाहेर टांगता येत नाही. म्हणून मी ब्लँकेट्सवर फॅब्रिक फ्रेशनर स्प्रे करून ब्लँकेट्स घरातच वाळवते.
हिवाळ्यात उन्हाळ्यातले कपडे फारसे लागत नाहीत, म्हणून मी वॉर्डरोबमधले उन्हाळ्याचे हलके टॉप्स, टी शर्ट्स आणि शॉर्ट्स बाजूला काढते. ते नीट फोल्ड करून मागच्या भागात ठेवते, जेणेकरून हिवाळ्यात लागणाऱ्या कपड्यांसाठी समोर जागा होईल. त्यानंतर मी हिवाळ्याचे कपडे वॉर्डरोबमध्ये अरेंज करते. Full sleeve T shirts, sweaters, hoodies, light jackets हे सगळं वॉर्डरोबच्या समोरच्या भागात ठेवते. माझ्या मुलांच्या शाळेतही आता विंटर युनिफॉर्म सुरू झालाय, म्हणून त्यांचं वॉर्डरोब देखील मी अरेंज केलंय. कपडे, ब्लँकेट्स सगळं सेट झालंय. आता माझ्या किचनमध्येही थोडे छोटे बदल करायची वेळ आली आहे. चला, मी किचनमध्ये काय तयारी करतेय ते पाहूया. किचनमध्ये मी सर्वात आधी मसाले ठेवायचा शेल्फ साफ करते. मसाल्याच्या सर्व बाटल्या बाहेर काढून शेल्फ नीट पुसून घेते आणि बाटल्या पुन्हा अरेंज करते. हिवाळ्यात काही मसाल्यांचा वापर जास्त होतो, म्हणून हा भाग आधी नीट व्यवस्थित केला की बाकीचं काम खूप सोपं होतं. हिवाळ्यात इम्युनिटीसाठी आपण काही मसाले रोजच्या स्वयंपाकात जरा जास्त वापरतो. हळद, दालचिनी, लवंग, मिरे आणि सुंठ हे मसाले मसाला रॅकच्या अगदी समोर ठेवल्यामुळे स्वयंपाक करताना ते पटकन हाताला येतात. हिवाळ्यात सूप, गरम पेये, गरम पदार्थ जास्त बनतात, म्हणून मी आधीच थोडी तयारी करून ठेवते. जसं की डाळ सॉर्ट करणं, भाज्या चिरून ठेवणं, मसाल्याचे छोटे पॅकेट्स बनवणे. यामुळे थंडीमध्ये हेल्दी पदार्थ पटकन बनवता येतात.
आमच्याकडे वॉटर डिस्पेन्सर आहे, ज्यात वॉर्म वॉटर ऑप्शन आहे. त्यामुळे मला इलेक्ट्रिक केटलची गरज पडत नाही. हिवाळा सुरू झाला की मी हॉलच्या सोफ्यावर थ्रो ब्लँकेट्स किंवा शॉल्स ठेवते, म्हणजे टीव्ही पाहताना किंवा चहा घेताना खूप कोझी आणि आरामदायी वाटतं. हिवाळा सुरू होताच मी रूम फ्रेशनर आणि सेंटेड कॅन्डलचा वापर करते. व्हॅनिला, सिनेमन आणि वॉर्म अँबर या फ्रॅग्रन्सेसमुळे घरात एक छान विंटर फील तयार होतो. तर ही होती माझी मिनिमल हिवाळ्याची तयारी. कपडे, ब्लँकेट्स, किचन आणि घरातले छोटे बदल. तुम्ही हिवाळ्यासाठी काय तयारी करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.